कोणाची वाड्याची दुश्मनाची मोड्याची फोड्याची त्यांनी फार म्हाताऱ्या कोताऱ्यांना बनवायची आणलं.
उपस्थित असणारे माजी आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार, माजी आमदार काकासाहेब बलांडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद, सुजाता भाभी पवार, मोनिकाताई हरगुडे, दत्ता शेठ हरगुडे, रघु शेठ, सगळे आपली माणसं आहेत. काँग्रेसचे बाबू शेठ यादव असतील, सगळे आपली माणसं आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सणसवाडीत आल्यानंतर मी कायम असं म्हणतो की माणूस कुठला यशस्वी असतो तर तो माणूस यशस्वी असतो ज्याच्या पाठीमागे माता मावल्यांचा आशीर्वाद असतो. आणि सणसवाडीमध्ये आल्यानंतर हरगुडेआजींचा जो आशीर्वाद मिळाला, आता याच्यावर शब्द असतील, अंधश्रद्धा असतील, त्या सगळ्यापेक्षा महत्वाचं मला वाटतं तो म्हणजे त्या माऊलीला वाटणारी काळजी, त्या माऊलीला वाटणारा विश्वास. आणि हा माता माऊल्यांचा विश्वास जो पाठीशी आहे, या विश्वासाच्या जोरावरच जे या भागातले प्रश्न असतील, जे शिरूर मतदारसंघातले प्रश्न असतील, ते सोडवण्याची शक्ती मिळणार आहे, याविषयी मला स्वतःला विश्वास आहे. मगाशी माझ्या एका पत्रकार बांधवाने विचारलं की काल की परवाच्या पेपरमध्ये काहीतरी बातमी आली होती की अमोल कोल्हे मतदारसंघात नाहीत म्हणून शूटिंग करतात म्हणून. प्रामाणिकपणे सांगतो, दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास हा दिमाखाना 127 देशांमध्ये पोहोचला पाहिजे, ही माझी कायम भूमिका आहे, ती कायम राहील. आणि त्या भूमिकेसाठी सध्या दिवसातले 19 ते 20 तास काम करतोय, पण मतदारसंघात सुद्धा आहे आणि मालिका सुद्धा अबाधितपणे सुरू ठेवतोय. त्यामुळे जर ज्यांनी कोणी मालिका बंद व्हावी म्हणून याचिका केल्या, त्यांच्या पोटात या दोन्ही गोष्टी दुखत असतील तर त्यांनी डोळे उघडावेत आणि हे समोर बघावं, हे समोर बघावं. उन्हात सुद्धा विद्यमान खासदारांच्या निष्क्रियतेचे पुरावे सगळे समोर बसलेले आहेत आणि ह्या जनतेने आता ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त एवढाच शब्द द्यायला आलो. बाबांनी सांगितलं आजच निवडून आलाच, गाड्या चालू झाले पाहिजे. बाबा पहिल्या सभेपासून आस्था काय सांगतो, फळीफोड होणार म्हणजे होणार आणि गाडे आपण सुरू करणार आणि पहिल्या गाड्यामोर यो पठ्ठ्या घोडी धरणार. हा शब्द आहे, फक्त तुम्हाला थोडं वचन देण्यासाठी आलो. निवडणूक आणखी रंगात येईल, आणखी वेगवेगळे काहीतरी मतमतांतर केले जातील. मध्यंतरी एक बातमी माझ्या कानावर आली, बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात होतं अमोल कोल्हे खासदार झाला तर भेटणार कुठं? आलं होतं कानावर?
लगेच धन्यवाद द्यायचे ना, अमोल कोल्हे खासदार होणार हे तर मान्य केले त्यांनी. फक्त एवढं सांगायला हवंय, स्वराज्य रक्षक संभाजी मालिका संपल्यानंतर पूर्ण वेळ मालिका विश्वातला अभिनय बंद करून मी तुमच्या सेवेसाठी हजर असणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये संपर्क कार्यालय असणार आहे आणि अशा पद्धतीने पुढचं काम करीन हा शब्द द्यायला आले सनसवाडीकरांना की तुम्हाला प्रत्येकाला वाटेल अमोल कोल्हे खासदार झाला म्हणजे मी खासदार झालो असं तुम्हाला प्रत्येकाला वाटेल, अशा पद्धतीने हे काम करेल एवढाच शब्द देतो. लोकसभा निवडणूक 29 एप्रिलला मतदान आहे. 29 एप्रिलला सगळ्या माझ्या बांधवांनी एका गोष्टीचे फार महत्वाचा एका गोष्टीचा विचार केला पाहिजे, ते म्हणजे देश आता परिवर्तनाच्या उंबरठ्यावर आलेला आहे. ज्या आदरणीय पवार साहेबांनी या सनसवाडीमध्ये औद्योगिक क्रांती करून डी झोन मध्ये या सनसवाडीचा एकट टाकून सनसवाडीची सोन्याची वाडी केली, त्या पवार साहेबांच्या आयुष्यातली आज एक महत्वाची निवडणूक आहे. आणि 29 तारखेला तुम्ही जे मत देणार आहे ते मत ठरवणार आहे की शिरूर हवेलीचे खासदार हे आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने उभे राहणारे असतील की ज्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं त्या बाजूने उभे राहणारे असतील. आणि तुम्ही सगळेजण जे आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करता, त्याच पवार साहेबांनी माझ्यासारख्या जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावातल्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका सुशिक्षित तरुणाला ही संधी दिलेली आहे तुमचे प्रश्न सोडवण्याची. हात जोडून विनंती करतो, संधीचं सोनं करण्याचा कसोशीनं प्रयत्न मी करीन. फक्त तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या एका तरुणाला दिल्लीत पाठवण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. त्यामुळे 29 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबा आणि आदरणीय पवार साहेबांचे हात दिल्लीत मजबूत करा. भाकरी आता फिरलीच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेसचे अध्यक्ष वैभव यादव आभार मानतील.